तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
गेल्या कित्येक वर्षांपासून अकोट शहरातील कमिटी फाईल, राजेंद्रनगर, खानापूर वेस, इंदिरानगर तसेच शहरातील घरकुलच्या प्रश्नांसाठी शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे तसेच माजी नगरसेविका विजया बोचे यांनी नगर परिषद प्रशासनाला वारंवार निवेदने दिली आहेत. घरकुलच्या विषयासंदर्भात प्रशासनाला जागं करण्यासाठी अनेकदा आमरण उपोषण सुद्धा केले. शासनाच्या 2.0 या पंतप्रधान घरकुल आवास योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांचा 2011 पूर्वीच्या जागेचा टॅक्स पावतीची झेरॉक्स, आधार कार्ड, रेशन कार्ड, नळ बिल, लाईट बिल इत्यादी कागदपत्रे प्रशासनाने मागितले होते. शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे यांनी सर्व घरकुल धारकांचे ऑनलाईन अर्ज भरून मागितलेले सर्व कागदपत्रे व सर्व लाभार्थ्यांना सोबत नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे यांच्या दालनात जाऊन त्यांच्या समक्ष सर्व अर्ज जमा केलेत. यावेळी मुख्याधिकारी यांनी सर्व घरकुल धारकांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याची ग्वाही दिली. तसेच शहरामध्ये काही लोक 3 ते 4 पिढ्यांपासून अतिक्रमणामध्ये राहत आहेत, अशांना सुद्धा नियमानुसार घरे देण्याचे आश्वासन अकोट नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे यांनी यावेळी दिले आहे. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे, माजी नगरसेवक अनिस जाधव, प्रकाश बरेठिया, पप्पू थोरात, भिकू गटकळ आदींसह नागरिक व बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.
प्रभाग 10, तुम्हाला किती? 9. प्रभाग 10, प्रभाग 9मध्ये अनेक वर्षापासून म्हणजे ज्याची तिसरी पिढी चालली ते लोक आतापर्यंत घरकुलपासून वंचित वंचित होते. त्यांना हक्काचं घर नव्हतं आणि ते नगर परिषदच्या जागेवर राहत असल्यामुळे त्यांना कुठली शासन कुठल्या प्रकारची मदत करत नाही. त्याकरिता आम्ही आता आमच्या सर्व भागातल्या सर्व लाभार्थ्यांचे घरकुलचे ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. त्याचे सर्वांच्या फायली आम्ही तयार केल्या आणि या सर्व फायली आज आम्ही मुख्य अधिकारी श्री डॉक्टर नरेंद्रजी बेंबरे यांना दिलेल्या आहेत. आमची मागणी अशी आहे की ज्या लोकांना राहण्यासाठी घर नाही आहे, घरकुल नाही आहे, त्यांना शासनाने घरकुल मंजूर केलेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत आपल्या जिल्ह्यातली कारवाई झाली नाही आहे. प्रथमच आपण अनेक दिवसापासून सर्व सामान्य माणसाला घरकुल भेटलं पाहिजे याकरिता 2 वर्ष अगोदर इथं आपण पती पत्नीसहित आम्ही इथं आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर 2-3 वेळा अर्ज दिलं, परंतु त्याची कोणी दखल घेतली नाही. परंतु आता पुन्हा अजून घरकुलचा दुसरा टप्पा इथं आला. त्या टप्प्यामध्ये आम्ही सर्वांनी ऑनलाईन अर्ज केले.
आमची अशी मागणी आहे की सर्वांना घरकुल तर भेटलेच पाहिजे, परंतु ज्याचं राहतं घर आहे, ज्यांचं पक्कं मकान आहे, परंतु तो त्याची तिसरी पिढी त्या जागेवर चालली, तो नगरपालिकेच्या जागेवर राहत आहे, तो नजूलच्या जागेवर राहत आहे, शासनाने त्याचा लीज पट्टा करून त्याची जागा त्याच्या नावावर करून देण्यात यावी. कारण असं आहे की आता आपण पाहिलं, ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाची जागा प्रत्येकाच्या नावावर पट्टा झालेला आहे, प्रत्येकाचा सातबारा झालेला आहे, परंतु शहरात अद्यापर्यंत ही कारवाई झालेली नाही आहे. आता आम्ही रीतसर सर्वांनी सर्वांचे घरकुलाचे अर्ज ऑनलाईन केलेले आहेत. 2011च्या पूर्वीचे जे कागदपत्र पाहिजात, जे रहिवाशीचे तिथं जे पुरावे पाहिजात, सर्व पुरावे आम्ही त्या फायलींना जोडलेले आहेत. म्हणजे आता शासनाने ताबडतोब त्या जागेची मोजणी करून त्यांना घरकुल देऊन, पण ज्या जागेवर पक्का मकान आहे त्यांना सुद्धा त्यांच्या जागेवर त्यांचा निमक त्यांची जागा नियमाकुल करून त्यांना 100 वर्षाचा पट्टा शासनानं करून द्यावा, या मागणीकरिता आम्ही इथं अर्ज दिलेले आहेत. अनेक वेळा उपोषणं झाले, अनेक वेळा आंदोलन झाले, परंतु आता हा शेवटचा टप्पा आहे. आता आम्हाला विश्वास आहे, बेंद्रे साहेब चांगले अधिकारी आहेत, त्यांना जनतेविषयी चांगली आपुलकी आहे. त्यांनी आता सर्वांना शब्द दिला इथं की मी त्वरितच सर्वांचे घरकुल मंजूर करून देतो. ज्याचं पक्का मकान आहे त्याचा आपण हा प्रस्ताव SDO साहेबाकडे जाणार आहे, त्याची सुद्धा आपण शासनाचे काही पैसे भरून आपण त्यांना तो त्याची जागा ती त्याच्या नावावर करून देऊ. आपण इथं आले, आता आपल्या सर्वांना इथं थांबून थोडा वेळ आपल्या फायली इथं जमा करायच्या आहेत, तर ज्याचं ज्याचं नाव होईल त्यांना आपापली फाईल तिथं द्यावी, म्हणजे आपलं पुढचं काम सुरू होईल. किमान याला 4 ते 5 महिने लागतात. किती?